फ्रेंड्स, आज आपण सरळ सेवा भरती म्हणजे तलाठी भरतीमध्ये हिंगोलीला 2012मध्ये आलेले नाऊनच्या संदर्भातले काही प्रश्न बघणार आहोत. नाऊन म्हणजे काय या संदर्भामध्ये किंवा नाऊनचे प्रकार कोणते आहेत याबद्दल काही प्रश्न विचारलेले आहेत. त्याच्यामध्ये पहिला प्रश्न आहे, the noun quality is, म्हणजे क्वालिटी हा शब्द कोणता नाऊन दर्शवतो? पहिला ऑप्शन आहे कॉमन नाऊन, दुसरा ऑप्शन आहे प्रॉपर नाऊन, तिसरा ऑप्शन आहे अबस्ट्रॅक्ट नाऊन आणि चौथा ऑप्शन आहे कलेक्टिव्ह नाऊन. तर common noun means common people, common things, common place. म्हणजे क्वालिटी हा शब्द कॉमनमध्ये येऊ शकत नाही. Proper noun, proper place, proper person, proper things. Quality is not in the proper things, म्हणजे ते प्रॉपरमध्ये येत नाही, म्हणून प्रॉपर नाऊन हा होऊ शकत नाही. तर शेवटचा ऑप्शन आहे abstract noun. Abstract noun, quality हा शब्द अबस्ट्रॅक्ट नाऊन मध्ये येतो, म्हणून याचं करेक्ट आन्सर काय आहे? Abstract noun. दुसरा प्रश्न विचारला, Hingoli is dash noun. Hingoli हा शब्द कोणत्या नाऊनशी संदर्भात? Common noun, proper noun, collective noun, abstract noun. Common noun, Hingoli हा शब्द कॉमन नाही. प्रॉपर नाऊन, हिंगोली हा शब्द कोणता नाऊन येतो? Proper noun. Right answer proper noun. Okay, thank you.